आता बघूयात व्यायामाचे फायदे. तर व्यायामामुळे शरीर हलके होते, ॲक्टिव्ह होते, ब्लड सर्क्युलेशन वाढते, प्रसन्न वाटते, मसल मास वाढतात. मसल मास वाढल्यामुळे म्हणजे शरीराची शक्ती वाढते, त्यामुळे मसल मास वाढल्यामुळे आपली कार्य करण्याची शक्ती पण वाढते, मस्क्युलर बॉडी वाढते. पाचकाग्नी जो अन्न पचवणारा घटक आहे तो त्याची शक्ती चांगली सुधारते, अन्नपचन चांगले होते, त्यामुळे विविध मेटाबॉलिक डिसऑर्डर पण कमी होतात, गट फ्लोरा सुधारतो आणि कच्चे अन्न किंवा विरुद्ध अन्न खाल्ले तरी ते आपण पचवू शकतो कारण शक्ती वाढते. विविध जे शरीरामध्ये वाढलेल्या चरबी किंवा फॅट्स आहे ते कमी कॅलरीज बर्न करायला पण मदत होते. तसेच शरीर शरीराचे सर्व अंग प्रत्यंग ठोस होतात, मजबूत होतात, शरीर सुडौल होते. म्हणजे इंचेस तर लॉस होतातच, पण एक सुडौल वगैरे चांगलं शरीर होतं, सुंदर होतं. कष्ट दुःख सहन करण्याची आपल्याला कॅपॅसिटी वाढते. श्रम, थकवा, तहान इत्यादी गोष्टी पण आपल्याला सहन करण्याची वाटते, ताकद, आळस नाहीसा होतो, चैतन्य निर्माण होते. विविध आजार जे आहेत ते आपल्यापासून दूर जातात, आरोग्य चांगले राहते, तसेच सर्व दोषांची शुद्धी होते. आणि व्यायामामुळे वय, रूप वगैरे हे जरी नसलं तरी माणूस सुंदर दिसू शकतो, ग्लो वाढतो, नॅचरल ग्लो.